नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फोर्टी साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहे, तेही एकदम परफेक्ट. तर या इथे तुम्ही मापे पाहू शकता. उंची आहे साडे चौदा, छाती आहे चाळीस, चाळीसचा चौथा भाग होतो दहा. तर त्यामध्ये आपण दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे आणि साडे अकरावरती कटिंग करणार आहे. कंबर आहे बत्तीस, तर त्याचा चौथा भाग होतो आठ इंच आणि त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी घेत असतो आणि दीड इंच शिलाई मार्जिन, टोटल होतात साडेदहा इंच. पुढचा गळा सहा आहे, तर यामध्ये आपण अर्धा इंच प्लस करून साडेसहावरती कट करणार आहे. मागचा गळा दहा आहे, तर यामध्ये पण आपण अर्धा इंच शोल्डरमध्ये शिलाईसाठी घेणार आहे आणि साडेदहावरती हाही गळा आपण कट करायचा आहे. कटोरी घ्यायची आहे सहा, बाही आहे पाच, दंडघेर आहे सात आणि शोल्डर आहे साडेपाच, मुंडा घेणार आहे आपण सहा इंच. तर या मापानुसार आपण कटिंग पाहूया. तर या इथे बा उंची आहे साडे चौदा, तर पाठीमागील भागासाठी आपण एक इंच मिक्स करतो. तर पाठीमागील भाग कट करण्यासाठी आपण साडेपंधरा इंच घ्यायचा आहे आणि पुढील भाग कट करण्यासाठी आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो, सोळा इंच. या इथे दोन्ही पार्ट आपले स बरोबरच निघणार आहेत, यामुळे मी सोळा इंचावरती मार्किंग करून पेपर कट करून घेतलेला आहे. बॅक पार्ट आपण सेपरेट केल्यानंतर अर्धा इंच त्यातून कट करणार आहे, कारण ते अर्धा इंच आपल्याला फक्त पुढील भागासाठी लागतात, पाठीमागील भागासाठी लागत नाही. तर या इथे बघा मी शोल्डर साडेपाच इंच घेणार आहे डीप गळ्यानुसार. या इथं साडेपाच इंच मी शोल्डर घेतलं. आता या इथेही आपण साडेपाच इंच मार्किंग करायचं. मुंडा घ्यायचा आहे सहा इंच, तर इथून टेप असा आपण ठेवायचा आणि सहा इंचावरती मार्किंग करायचं. आता आपण ही सरळ रेष आखून घेऊया अशी, आणि या लाईनीवरती आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे आणि ही सरळ रेष अशी आखून घ्यायची आहे. तर या इथे पहा, या लाईनवरती आपण चेस्टचं मार्किंग करूया. चाळीसचा चौथा भाग होतो दहा, तर या इथे मी दहा इंचावरती असं मार्किंग करून घेतलं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन, तुम्हाला हवं असेल तर या इथे दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता या इथे पहा कंबर आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग होतो आठ इंच, पुढे एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, तर दीड इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर आता ह्या रेषा आपण जोडून घेऊया या पद्धतीने.
आता या इथे पहा आपण गळ्याचं मार्किंग करणार आहे. या इथे गळा जर उतरत असेल तर तुम्ही सव्वा दोन इंचाचं मार्किंग घ्या, नाहीतर अडीच इंच गळा रुंदी घेतली तरी चालते. गळा आहे आपला सहा इंच, तर साडेसहा इंच घ्यायचा आहे, अर्धा इंच मिक्स करून. आणि या इथेही मी अडीच इंचावरती मार्किंग करून एक बॉक्स बनवून घेते. आता या इथं आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. या पद्धतीने मी थोडा असा खाली आणलेला आहे, कारण मोठी साईज आहे त्यामुळे घेतलं तरी चालतो. आता या इथे आपण पाठीमागील मुंड्याचा शेप देण्यासाठी अर्धा इंच असं मार्किंग करायचं आणि तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. या इथे मी ही तिरकी लाईन आखून घेतली. आता या इथे आपल्याला अर्धा इंच खाली जायचं असतं आकार देण्यासाठी, तर ते मी आत्ताच मार्किंग करून या इथे एक लाईन आखून घेते या पद्धतीने. आता बघा, पुढील मुंड्याचा आकार देण्यासाठी इथून या पॉईंटपासून एक इंच घ्यायचं आहे आणि पाठीमागील मुंड्याचा आकार देण्यासाठी या पॉईंटपासून पुढे एक इंच आपल्याला घ्यायचं आहे. तर या इथे आपल्याला पाठीमागील आणि पुढील दोन्ही पॉईंट मिळालेले आहेत. आता या इथे आपला मुंडा सहा इंच आहे, तर याचा आपण मध्य करूया असा आणि मुंड्याला आकार देऊया. या पद्धतीने असा आकार देत देत या रेषेवर जे आपण मागून ही रेष आखलेली आहे त्या रेषेवरती असा आकार देत जायचा आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता मुंड्याचा आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. हा झाला मागचा आकार. आता आपण पुढचा आकार देऊन घेऊया. तर या पद्धतीने असा पुढचा आकार आपल्याला देत जायचं आहे. तर या इथे मी पुढचा आकार असा देऊन घेतला. हे आकार अजिबात चुकत नाहीत. तर या इथे पहा, आपण आधी क्रॉसपट्टीचं मार्किंग करण्यासाठी अडीच अडीच इंचावरती दोन्हीकडे मार्किंग करायचं आहे. या इथे अडीच इंच आणि इकडेही अडीच इंच या पद्धतीने, आणि ही सरळ रेष आधी आखून घ्यायची आहे. या इथे कोणाला जर क्रॉसपट्टी मोठी हवी असेल तर तीन तीन इंच सुद्धा घेऊ शकता. आता या इथे पुढं आपण एक इंच एक्स्ट्रा घेऊन क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. तर या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही इथून असं खाली आकार घेऊन गेलात तरीही आपली कटोरी एकदम छान बसते.
आता मी कटोरी ब्लाऊजवरती सहा आहे म्हणून मी सहाच इंच कटोरी घेणार आहे. जर ब्लाऊजवरती साडेसहा असेल तर या इथे तुम्ही साडेसहा घ्या. इथून मी या पुढच्या आकारापासून सव्वा दोन इंच घेत आहे आणि इथून पाच इंचावरती मी मार्किंग करणार आहे. आता आपण कटोरीला आकार देऊन घेऊया. एकदम हलक्या हाताने असे आकार देत जायचं आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता कटोरीला आकार किती छान आलेला आहे. हलक्या हाताने आकार दिले की एकदम आकार छान येतात. तर आपण हे कट करून घेऊया. हा आपला पेपर डबल फोल्डमध्ये आहे, इकडून ओपन आहे, कारण आपण कटिंग केलं की डायरेक्ट आपले दोन्ही पार्ट सेपरेट होतात. तर आता आपण हे कटिंग करायचं आहे. तर या इथे मी अडीच घेतलेला आहे, इथे तीन, सहा, साडेसहा, कटोरी आहे सहा, इथे अडीच, इथे एक इंच घेतलेला आहे, इथे अर्धा इंच, इथून दीड इंच हे शिलाई मार्जिन आहे, इथे दहा चेस्टचं मार्किंग आहे आणि इथे कमरेचं मार्किंग आहे आठ प्लस एक प्लस दीड असं आपलं मार्किंग आहे. तर हे आपण कट करून घेऊया. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर या लाईनीवरून आधी कट करत जायचं आणि पाठीमागील मुंडा आधी आपल्याला कट करायचा आहे आणि दोन्ही पार्ट आपले सेपरेट झाले की मग आपण पुढचा आकार कट करून घेणार आहे. तर हा आकार आपल्याला एकदम व्यवस्थितच कट करायचा आहे. इथे थोडं जरी शिल्लक असेल तर हे आपण कट करून घ्यायचं. तर या पद्धतीने आता इथं आपण गळ्याला मार्किंग करून घेऊया. आता आपण यातून अर्धा इंच कमी करून काढणार आहे, कारण पाठीमागील भागासाठी आपल्याला फक्त एक इंच एक्स्ट्रा लागतं. आता हा आकार आपण आधी कट करून घेऊया. हा आकार कट करून झाला की क्रॉस पट्टी कट करून घ्यायची आहे. आता आपल्याला फक्त यामध्ये कटोरीच वाढवायची गरज आहे ब्लाऊज पीसवरती. तर आपण कटोरी ही पेपरवरतीच वाढवणार आहे आणि हा भाग आपल्याला काही वाढवायची गरज नाही. तर तो पार्ट आपण आहे असा पीसवरती कट करायचा आहे. तर हा मी गळा अशा पद्धतीने कट करून घेतला. आता कटोरी कट करून घेऊया.
तर बघा या इथे हा पार्ट आणि हा पार्ट आपल्याला वाढवायची गरज नाही आहे, आपण एक पेपरमध्येच वाढवलेला आहे. आता पाठीमागील गळा साडेदहा इंचावरती मार्किंग करूया. आपला दहा इंच गळा तयार होणार आहे. साडेदहा इंचावरती मी मार्किंग केलं आणि या इथेही मी तीन इंच घेत आहे ब्रॉड. आणि हे आपण आधीच नॉच दिलेलं आहे, आपल्या गळ्याचं मार्किंग आहे. तर या इथे असं आपण आखून घेतलं आणि या इथे गळ्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी गोल गळा केलेला आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही या इथे गळा करू शकता. मी गळे कट करत नाही, कारण आहे असे पेपर पॅटर्न आपण ब्लाऊज पीसवरती ठेवायचे आणि हवे ते डिझाईनचे गळे वगैरे आपण काढू शकतो. तर या इथे मी हा पार्ट तयार केलेला आहे. तर आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर या इथे पहा आपण पेपर पेपरवरती कटोरी वाढवून घेणार आहे. तर या इथे मी आहे अशी कटोरी आधी आखून घेत आहे आणि ही कटोरी आपण दोन्ही साईडून वाढवणार आहे. तर बघा या इथे मी कश अशी ड्रॉ करून घेतली. आता इथून पुढे आपण या इथे आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवायचा आहे शिलाईसाठी आणि इथूनही आपल्याला हुकलूक पट्टीसाठी वाढवायचं आहे. आणि आपण या इथे पहा दीड ते पावणे दोन इंच, ज्यांना कटोरीला टोक पप जास्त हवा असेल त्यांनी पावणे दोन इंच घ्या, नाही तर दीड इंच घेतलं तरी चालतं, कटोरी छान बसते. या इथेही मी दीड इंच वाढवलेलं आहे. आणि आता आपण हे वाढवलेलं आहे. इथून असा टेप असा स्ट्रेट ठेवून याचा मध्य करून घ्यायचा असा. तर बघा हा पॉइंट आपला बरोबर मध्येच आलेला आहे. या पद्धतीनेच पॉइंट मधोमध आले पाहिजेत. आता इथून ही आपण दीड इंच खाली घ्यायचं आहे आणि हे पॉइंट जोडून घेऊया. तर हे पॉइंट मी अशा पद्धतीने जोडून घेते या पद्धतीने. आणि हा आपण पॉइंट ही हुकलूक पट्टीचा असा जोडायचा आहे. आता या इथेही आपण आकार देऊन घेऊ. तर अशा पद्धतीने आपली कटोरी तयार आहे. तर आपण कट करून घेऊया.
आणि हा पार्ट आपण असा कट करून घ्यायचा आहे. आता या इथे आपण कटोरीचा असा सेंटर करायचा दुमडून. या इथे मी दुमडलेलं आहे. जर काही एक्स्ट्रा होत असेल ए हे या इथे आपण हे कट करून काढूया असं. आणि आता बघा कटोरी आपली सहा आहे. तर या इथे काय करायचं, या पद्धतीने मी दुमडून घेतली. या इथे आपल्याला हे पार्ट जोडण्यासाठी अर्धा इंच या इथे घालवायचं आहे या इथे असं. आणि इथून पुढे आपली कटोरी आहे त्याचा निम्मा घ्यायचा. तर बघा या इथे तीन इंच आणि पावणे तीन इंचाचा आपण टक्स घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही तीन इंचही घेऊ शकता. आणि या पद्धतीने आपली कटोरी तयार होते. तर तुम्ही या इथे पाहू शकता किती सुंदर अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. तर आता आपण बाही कटिंग करूया. या इथे बाही उंची आहे आपली पाच इंच. तर अस्तरची बाही असल्यामुळे मी या इथं एकच इंच प्लस करणार आहे असं. आणि सहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. आता बाही रुंदी आपल्याला कशी काढायची आहे तर चेस्टचा चौथा भाग करायचा आहे. आपला चेस्ट आहे आपली चाळीस, तर त्याचा चौथा भाग होतो दहा. तर या इथे मी असं दहा इंचावरती मी मार्किंग करून घेऊन या इथे मी असे बॉक्स करून घेतला. तर आता पहा आपण या इथे तीन इंच कॅप हाईट घेणार आहे अशा पद्धतीने. आणि इथंही एक अशी रेष आखून घेऊया. आता पहा इथून एक इंच आणि या इथे याचा आपल्याला मध्य करायचा आहे टोटल. तर या इथे दहा इंच आहे तर त्याचा मध्य होतो पाच. आणि ही सरळ रेष अशी आपण आखून घेणार आहे आणि एक एक इंचावरती हे पॉइंट देऊन घ्यायचे आहेत. या इथे दीड इंच शिलाई मार्जिन आहे आणि आता आपण बाहीला आकार देऊन घेऊया. या पद्धतीने हा पा पाठीमागील भागाचा आकार झालेला आहे. जर या इथे बाहीचं कटिंग बिघडलं तरीही आपल्या ब्लाऊजला भरपूर प्रॉब्लेम येतात. ब्लाऊजचाही मुंडा कितीही परफेक्ट असला तरीही बाहीचा आकार व्यवस्थित नसला तरी मुंडा ताणला जातो आणि ब्लाऊज बिघडतो. तर या इथे अशा पद्धतीने मी बाहीला आकार देऊन घेतला. आता या इथे दंडघेर आहे सात.
आणि पुढं दीड इंच शिलाई मार्जिन मी घेतलेलं आहे. आणि हे पॉईंट आता आपण जोडून घेणार आहे या पद्धतीने. आता आपण बाही कट करून घेऊया. अशा पद्धतीने या इथे हे आपण नॉच देऊन घ्यायचे, हे हा सेंटर करून घ्यायचा आणि या इथे आपण हा आकार पानाचा अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपली बाही कटिंग पण झालेली आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता ही बाही, ही साईड पाट, कटोरी, क्रॉस पट्टी आणि ह्या पाठीमागील भाग तयार झालेला आहे. तर एकदम परफेक्ट ब्लाऊज येतं या पद्धतीने. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.